नमस्कार, आपले Lakshya news मध्ये स्वागत आहे. नगर जिल्ह्यातील देहरे गावामध्ये साक्षी पिटकर यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असा विविध संघटनेने इशारा दिला आहे. या आरोपीवर कडक कारवाई झाली पाहिजे. सदर या आंदोलनात संपूर्ण गाव बंद होते व काही काळ नगर मनमाड हवे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रस्ता रोको आंदोलनामध्ये कुठले प्रकारचे हिंसक वळण लागली नाही. या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब व आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी MIDC police स्टेशनचे पोलीस निरीक्षक चौधरी व पोलीस फाटा मोठ्या संख्येने उपस्थित होता. हजारोच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. पोलीस प्रशासनाने आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या ठिकाणी या कुटुंबांना न्याय मिळेल का संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहेत. या दुसऱ्या तिसऱ्या जिल्ह्यात घटना नसून एक पालकमंत्री जिल्ह्यात माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. तरी मायबाप सरकारने साक्षीला कोणत्या जन्मी न्याय मिळेल असा प्रश्न उभा राहिला आहे. हा सर्व आढावा घेतला लक्ष न्यूजचे अहमदनगर रिपोर्टर हसफे वरपे यांनी.
तिच्यावर तरी सोडले.
सोडते.
मग त्याच्यामुळं आम्ही
तिचं वय काय?
ते अल्पवयीन.
16.5 वर्षाची.
अल्पवयीन झालं, वय काय? Exact वय काय आहे?
16.5 वर्षाची.
16 वर्षाची. 16. हो सर.
काय ते कुटुंबाला भेटायला आलो होतो आणि आईकडून आणि नातेवाईकांकडून आणि कार्यकर्त्यांकडून नेमकं काय घडलं आहे, कसं घडलं आहे, पोलिसांची इन्क्वायरी आहे की नाही <clears throat> या सगळ्या याच्यामध्ये बघून चौकशी कशी करायची, काय करायचं ते आपण बघतो त्याच्यामध्ये.